पत्रकार परिषदेमध्ये मी काही स्फोटक विषय मांडले होते. त्यानंतर साधक बाधक चर्चा Maharashtra च्या राजकारणात खूप जास्त झाली. मला याची कल्पना आहे की ही चर्चा काही रेकॉर्डवर आली, काही आली नाही. काही चर्चा बंद खोलीआड झाली, बंद खोलीआडच्या त्यांच्या चर्चा माझ्यापर्यंतही पोहोचतात. नव्याण्णव लोक त्यांची असतील, एक तरी माझा माणूस असेल, सांगत राहतो. मी सुरुवात करण्याच्या आधी पहिल्यांदा हे सांगितलं पाहिजे की सन्मान्य संजय राऊत साहेब अवघ्या आठ दहा दिवसात पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांमध्ये आपल्या सगळ्यांशी संवाद साधायला तत्पर आहेत. त्यामुळे काल शंभूराज देसाईंना जे फार असं वाटत होतं की आजार, तर त्यांना सांगितलं पाहिजे शेर कभी बुढा नाही होता. ते पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांमध्ये अगदी ठणठणीतपणे संवाद साधायला तयार आहेत. तोपर्यंत ज्याला नाईट वॉचमॅन ड्युटी म्हणतात की मी फक्त काही बॉल खेळण्यासाठी म्हणून मी तेवढ्या अनुपस्थितीमध्ये आहे. माणिकराव कोकाटेंचा काल राजीनामा होता होता राहिला आहे आणि त्या राजीनाम्याच्या मध्ये खरं तर तो राजीनामा होणंच अपेक्षित होतं, परंतु ज्या पद्धतीने घडामोडी झाल्या ते सगळं बघता निश्चितपणे मला असं वाटतं की देवेंद्रजी ठरवून जितका राष्ट्रवादी डॅमेज होईल तितका डॅमेज करूया, त्यामुळे ते जाणीवपूर्वक त्या विषयाला चिघळवत ठेवत आहेत. असो, दोन विकेट दोन वर्षामध्ये तिसरी विकेट पडण्याच्या मार्गावर आणि तिसऱ्या विकेटबद्दल मी बोलत आहे. मी बोलताना सांगितलं पाहिजे की काल मी काही मुद्दे उपस्थित केले होते, त्यानंतरचे अपडेट मी आपल्याला दिले पाहिजे. या अपडेटमध्ये पहिला जो विषय होता की मी असं म्हटलं होतं की ओंकार डिगे हा एका एर्टिगामधनं का त्याला जाऊ दिलं गेलं. एम एच अकरा पासिंग नंबर, पांढऱ्या रंगाची एर्टिगा गाडी, त्यातनं स्पॉटवर सापडला ओंकार डिगे, का सोडून दिला, त्याची बातमी होती ही ओंकार डिगेची. आणि ह्याची अपडेट मी दिली पाहिजे की रात्री उशिरा मुंबईच्या युनिट नंबर सात कडे ओंकार डिगे हजर झाला. हे फार विशेष आहे. ओंकार डिगेला अटक झाली नाही, ओंकार डिगे स्वतःहून हजर झाला. याचा अर्थ शासनाशी संबंधित जी जी लोक असतात त्यांना शासन अटक करत नाही, ती हजर होतात. मी हे पुन्हा पुन्हा सांगते, वाल्मिक कराड असेल, प्रशांत कोरटकर असेल, कितीतरी उदाहरणं आहेत की ही लोक स्वतःहून हजर होतात. पहिला मुद्दा. दुसरं असं की त्यानंतर आपली पत्रकार परिषद काल आटोपल्यानंतर अवघ्या दोन तासामध्ये सातारा पोलीस सावरीला पोचले होते. त्यांच्या पाठोपाठ एक वृत्तवाहिनी पोचली. मला त्या वृत्तवाहिनीचं मनापासून कौतुक आणि त्यांच्याबद्दल खूप खूप ऋणानुबंध की ते ज्या पद्धतीने तिथे पोचले आणि त्यांनी जी ती माहिती विचारली आणि त्या माहितीमध्ये की सरळ सरळ पोलिसांची गाडी दिसते, पोलीस अधिकारी सांगतोय, पोलीस अधिकारी म्हणतोय की अहो आमच्याकडे काही तपास नाहीये, मी सहज आलो. जर सातारा पोलिसांकडे तपास नाही तर इतक्या तत्परतेने सातारा पोलीस तिकडे का पोहोचले?
दुसरं असं की तुम्ही काय उचलताय असं विचारतायत ते पत्रकार. त्याला तो सांगतो की नाही हो, खाली पडलेला त्याचा मिसयूज होऊ नये म्हणून. अहो उघडा उघडा, दाखवा दाखवा आम्हाला काय आहे ते, माझ्याकडे व्हिडिओ आहे तो, मी व्हिडिओ इथे प्ले करू शकते, तो मी ट्विट केला आहे, आपल्याला माझ्या ट्विटर हँडलवर तो व्हिडिओ मिळेल. आणि तो सांगतो की नाही नाही काहीच नाहीये. दार उघडलं जातं, आत एक कॅन दिसतो निळ्या रंगाचा. या कॅनमध्ये किती बसू शकतं साधारणतः, लिक्विड किती बसू शकतं हे मी अनेक लोकांना विचारलं तेव्हा कळलं की ते चाळीस लिटरपर्यंतचा तो कॅन आहे. आता हा चाळीस लिटरचा कॅन, त्याच्यावर तो पोलीस ऑफिसर पत्रकाराला असं सांगतो की राहिलेलं सामान होतं, चुकून राहिलं असेल. चुकून कसं राहू शकतं? जर सावरीला एवढी मोठी कारवाई झाली होती तर ते चुकून कॅन कसं राहील? दोन प्रश्न निर्माण होतात. जर चुकून कॅन राहिला असेल तर हा कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्यांचा अक्षम्य हलगर्जीपणा आहे. माननीय गृहमंत्र्यांनी अशा अधिकाऱ्यांची ताबडतोब चौकशी लावली पाहिजे. एवढं मोठं लिक्विड चुकून कसं राहील? आणि जर दुसरी गोष्ट, जर त्यांनी तिथून सगळं क्लीन केलेलं होतं, संपूर्णतः क्लीन केलेलं होतं, तर पुन्हा एकदा त्याच ठिकाणी जर तो कॅन सापडतो, याचा दुसरा अर्थ असा आहे की अजूनही त्या भागामध्ये फॅक्टरी चालू आहे, अजूनही त्या भागामध्ये ड्रग्ज देणारे लोक अजूनही तिथे आहेत. त्याच्यावर काय ते बोललं पाहिजे. कालच अजून एक तिसरी अपडेट झाली. म्हणजे बघा सातारा पोलीस किती अलर्ट मोडवर गेलं. ज्या तुषार जोशींना इतके दिवस काहीच कल्पना नव्हती त्या तुषार जोशींना अचानक ते एकदम सिंघम मोडमध्ये आले. सातारा पोलिसांचा मी एक वेगळा पुन्हा अभ्यासाचा वर्ग मला घ्यायचा आहे, तो मी नंतर घेईलच. मला वाटतं आज त्याच्यावर अजून एक जण I think Vijay Kumbharji बोलतील, मी त्यांच्यासाठीचा तो वेळ राखीव ठेवते. पण काल साताऱ्यात तिसरी कारवाई झाली आहे पत्रकार परिषदेनंतरची, ती झाली पाचगणीमध्ये. पाचगणीत जी कारवाई झालेली आहे त्या कारवाईमध्ये पंचेचाळीस किलोचं कोकेन जप्त झालं. या ज्या लोकांना अटक केलेली आहे त्यांची नावं सांगितली पाहिजेत. मोहम्मद नावेद सलीम परमार, भेंडी बाजार. दुसरा अन्सारी बिलाल मस्जिद, नागपाडा, मुंबई. तिसरा सोहेल हशीद खान, मुंबई. चौथा मोहम्मद ओयस रिजवान, भिवंडी. बघा हा, हिंदुत्व खतरे में है, हिंदू खतरे में है आणि आम्ही हिंदुत्वासाठी गेलोय असं म्हणणाऱ्या पालकमंत्री शंभूराज देसाईच्या साताऱ्यामध्ये पाचगणीमध्ये सापडलेल्या आरोपींची नावं वाचते मी. अन्सारी बिलाल मस्जिद, नागपाडा, मुंबई. वासिल हमीद खान, नागपाडा, मुंबई. मोहम्मद साहिल अन्सारी, मुंबई सेंट्रल. जिशान इरफान शेख, भायखळा, मुंबई. मोहम्मद उबेद सिद्दीकी, भेंडी बाजार. अली असगर सादिक राजकोटवाला, नागपाडा, मुंबई. शाहिद मुख्तार शेख, ग्रँट रोड, मुंबई.
मला तुषार जोशी आणि शंभूराज देसाई दोघांना प्रश्न विचारायचे आहेत. आता काय करत होतात तुम्ही? मुंबईच्या लोकांनी कारवाई केली तरी तुम्ही हल्ला नाही, ढिम्म होतात. काल पत्रकार परिषद घेतल्यानंतर जर तुम्हाला हे सगळं सुचलं असेल तर याच्या आधी या लोकांनी किती हैदोस घातला असेल. पाचगणी हे पर्यटनाचं ठिकाण आहे, Maharashtraतलं सगळ्यात महत्त्वाचं, ज्याला मिनी स्वित्झर्लंड म्हटलं जातं. हा मिनी स्वित्झर्लंड जिथे अनेक ठिकाणाहून पर्यटक येतात, अशा ठिकाणी जर ड्रग्जचा आणि कोकेनचा विळखा असेल आणि याची कल्पना जर पालकमंत्र्याला नसेल तर त्याला पालकमंत्री म्हणून घ्यायचा अधिकार आहे का? पालकमंत्र्याला कळलं पाहिजे की राज्यातल्या अत्यंत महत्त्वाचं पर्यटन स्थळ माझ्या जिल्ह्यामध्ये येतं आणि मी त्या पर्यटन स्थळाची सुरक्षा बघितली पाहिजे. ज्या अर्थी कोके इतकं सगळं होतंय, चला कुणी बॉम्ब ब्लास्ट करून गेला तर कळायचं नाही यांना. करतात काय पालकमंत्री? त्याच्यानंतर जे काही काय म्हटले प्रकाश शिंदे म्हणाले, प्रकाश शिंदे काल माध्यमांशी बोलत होते. खरं तर यांच्या आता सातबारा वगैरे बदलण्याच्या हालचाली चालू झाल्या. बघा प्रवास कुठून कुठपर्यंत सुरू झालाय. बावनकुळेंच्या पोराचा असाच प्रवास होता की ती गाडी त्याची नाही, मग गाडी मित्राची पण तो बसलेला नाही, मग तो मागच्या सीटवर आला, मागच्या सीटून पुढच्या सीटवर आला. हीच गोष्ट आता इथे होते. आधी प्रकाश शिंदे तो प्रकाश शिंदे नाही, मग प्रकाश शिंदे हो तोच आहे, मग तोच प्रकाश शिंदे आहे पण ती माझी जागा मी दुसऱ्याला दि तिथे हॉटेलच नाही किंवा माझी जागा मी दुसऱ्याला दिली. माध्यमांनी जरा कॅमेरे झूम करावेत कारण मला हे लाईव्ह दाखवायचं आहे. मला माध्यमांना हे आपण दादा आपण ना याच्यामध्ये बघा, आपण गुगलमध्ये जातो. गुगलमध्ये गेल्यानंतर आपण हॉटेल तेजयश, काय म्हणाले प्रकाश शिंदे की हॉटेल हे हॉटेल नाहीये. पहिली गोष्ट तर हे हॉटेल नाहीये. दुसरं काय म्हणतात की हे माझं नाहीये. अरे मी म्हटलं की ते चालवायला तुम्ही, मी काल म्हटलं की चालवायला तुम्ही रणजित शिंदेला दिलं. रणजित शिंदे म्हटलं आहे बाबा मला अडकू नका, माझा संबंध नाहीये. बघा आता तू तू मैं काय सुरू झाली ती. आता हॉटेल तेजयश का खोटं बोलले प्रकाश शिंदे? खोटं का बोलले ते की माझं हॉटेल नाहीये? मी जरा दाखवते आपल्याला, लाईव्ह दाखवते. हे हे हॉटेल तेजयश आहे. आपण गुगलला सर्च केलं, इथे हॉटेल तेजयश आलं. जर ही कमर्शियल प्रॉपर्टी नसेल तर याला रेटिंग कसं येईल? याला रेटिंग आहे फोर पॉईंट एटचा रेटिंग आहे याला. ओके, इकडे डायरेक्शन आहे, व्हॉट्सअप आहे, म्हणजे बुकिंग, ऑनलाईन बुकिंग घेता येते. ठीक आहे, शेअर आहे, वेबसाईट आहे, त्याचा मॅप दाखवलेला आहे रिसॉर्टचा. ठीक आहे, आता हे विशेष आहे, याला आपण क्लिक करून बघूया व्हॉट्सअपला.
आता पिकअप करत आला ऑडिओ.
मला
व्हॉट्सअपला आपण क्लिक केलं, आता ऑनलाईन बुकिंगवर गेलो. मी जरा टॉपला क्लिक करते दादा, कॅमेरे झूम करा. नाव काय आलं बघा दादा, कॅमेरे झूम करा.
नाही आलं म्हणजे.
प्रकाश शिंदे असं नाव येते याच्यावर. Prakash Shinde, still Prakash Shinde is owner of that property, still Prakash Shinde. अजूनही प्रकाश शिंदेच हॉटेल चालवतात, कारण प्रकाश शिंदेचा फोन नंबर आला, प्रकाश शिंदेचं नाव आलं, डायरेक्ट ऑनलाईन बुकिंगवर आलं. आता मी याचा डीपी क्लिक करते. हा डीपी मी क्लिक केला, काय आलं याच्यात? हे हॉटेल तेज यश, त्यांच्या दोन मुलांची नावं. आताही प्रकाश शिंदेंना खोटं बोलायचंय? तुम्ही हे डिलीट करू शकता, त्यामुळे मी याची स्क्रीन रेकॉर्डिंग करून ठेवली आहे, कारण तुम्ही हुशार लोक आहात. माझे भाऊ म्हणजे हुशार असतात, काही प्रश्नच नाही. त्यामुळे हुशार भावांची हुशार बहीण, मी याचं स्क्रीन रेकॉर्डिंग केलंय, त्यामुळे आता तुम्हाला हे बदलता येणार नाही. आणि इथलं प्रकाश शिंदे, याच्यातला फोन नंबर कुणाला हवा असेल बघा, काय फोन नंबर आहे, nine four two three nine two double five nine three. Repeat करू, डबल डबल एकदा रिपीट करते, कारण तुम्ही माझ्या प्रामाणिकपणावर शंका घ्यायची नाही. Nine four two three nine two double five nine three. मी लॉजिकल बोलतेय, मी प्रामाणिकपणे बोलतेय, मी एका एका पुराव्यासाठी मेहनत घेते. पुन्हा एकदा सांगतेय की Maharashtraतल्या चौदा कोटी जनतेच्या भविष्याचा विषय आहे. आमची Maharashtraतली पोरं तुम्ही देशोधडीला लावणार आहात का? आणि असा ड्रग्ज मधनं कमावलेला पैसा इले मग इलेक्शनमध्ये बावीस हजाराला मत तर सोपी गोष्ट आहे हो. काय बावीस हजाराला मत, पंचवीस हजाराला पण मत घेऊ शकता.